नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. याच्या मागच्या पार्टमध्ये आपण पूर्ण ट्रेक चढून आलो आहे आणि आता थोडासा बाकी किल्ल्याचा ट्रेक तो करतोय आपण. मागच्या पार्ट जर बघितला नसेल तो बघा, कारण तो बघितल्याशिवाय हा समजणार नाही. तो बघा, खूप थ्रिलिंग असा व्हिडिओ झाला आहे तो. आणि हा नंतर हा बघा, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो. त्यानंतर हा व्हिडिओ मोहित चढला आहे, मला आता चढावं लागेल. खूप मोठे मोठे दगड असे ते चढून जावं लागतंय. वाटतो तेवढा सोपा ट्रेक नाही हा. बघू शकता मित्रांनो, वरती आलोय आपण. ही किल्ल्याची तटबंदी आहे, तटबंदी. सुरतेवरून जी लूट करून आणलेली बहुतेक त्यासाठी हा किल्ला तात्पुरत्या स्वरूपात बनवला होता, कारण एवढी पडझड होणं शक्य नाही. एक तात्पुरत्या स्वरूपाचा राहण्यासाठी काही दिवसापुरतं जी लूट वगैरे आणली ती सेक्युअर करायसाठी त्या हिशोबाने बांधलेला किल्ला असं माझं मत आहे. इतिहास वगैरे वाचावं लागेल या गोष्टींचा. बघू आणखी काय झेंडा वगैरे लावलेला दिसतोय आपल्याला समोर, काय काय बघूया. अवघड ट्रेक आहे, सोपा नाही. सकाळी जर लवकर स्टार्ट केलं तर उन्हाचा तुम्ही थकणार नाही जास्त. बघू शकता तटबंदी वगैरे किल्ल्याची. गाई गुरं चारण्यासाठी आणतात इथं. एक खड्डा टाईप भेटलाय मित्रांनो, पण तिथं विटा वगैरे दिसत आहे.
विहीर आहे
बहुतेक विहीर वगैरे असेल जुन्या काळात, ती आता बुजली गेलेली.
दगडी. त्या पायऱ्या पाहिजे तिथं.
तिकडल्या साईडने जाऊ ना.
पायऱ्या आहेत ना दगडी.
हां, या पायऱ्या मित्रांनो बघा.
दाखव तिथं जायचं.
इथून असं.
या पायऱ्या बघा खाली जाण्यासाठी. विहीर होती पण आता ढसली वगैरे किंवा बुजलेली आहे आता सध्या. पाणी वगैरे आहे थोडंफार, गुरांना पाणी बिणी वगैरे पिण्यासाठी. ही तटबंदी इकडं सुरतेहून आणलेली लूट यासाठीच तात्पुरत्या स्वरूपातच बनवलेला किल्ला हा. असं बघता क्षणी दिसतंय आम्हाला. पडझड एवढी झाडलेली नाही, कारण बांधलेलाच एवढा अधुरा वगैरे असेल हा. आम्ही ते तिकडनं आलोय, हर्सुल तिकडे, आणि गाडी आपली इथं पार्क आहे. ही बिल्डिंग दिसती आश्रमशाळेची. आणि तसं आपण चालत 1-2-2.5 तासात ट्रेक करत इथपर्यंत आलोय. थ्रिलिंग खूप आहे, ट्रेकर्सला मजा येणार आहे. घेतो थोडं डबकं असं साठले. पूर्ण सह्याद्रीची रेंज आहे मित्रांनो, पूर्ण
जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत.
जिथपर्यंत नजर जाईल ना, व्हिडिओत किती येत आहे माहीत नाही मला, पण जेवढं दिसतंय पूर्ण सह्याद्री.
चला या माग मागे ना, असं आहे ना इकडनं कडे कडे.
मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही आपण किती ट्रेक करत आलो, बघितलं नसेल तर बघून घ्या तो व्हिडिओ. पूर्ण दरी इथं, इकडं थोडं कडा वगैरे केलेला आहे. बैल वगैरे चरण्यासाठी आणतात ते, खालच्या गावातले लोकच असतील ते बहुतेक. इकडे सुद्धा गाव आहे डोंगरावरती, जात कसे असतील त्यांनाच माहीत. इमर्जन्सीमध्ये काय अवघड आहे. तिथं टावर वगैरे दिसतंय, पण मेडिकल इमर्जन्सी वगैरे यात काय करत असतील, पाण्या पावसाचं वगैरे. आता इकडचे रस्ते माहीत नाही आपल्याला कितीपर्यंत किती झालेत काय. व्ह्यू पॉईंट टाईप आहे, बुरुज टाईप केलेला आहे हा बघण्यासाठी वगैरे. पूर्ण सह्याद्री. तिथे एक तळा टाईप साठलेलं आहे, धरण आहे बहुतेक, धरण आहे का रे छोटंसं.
पूर्ण जंगल आहे. पावसात आणखी जर पाऊस पडला असता ना पूर्ण हिरवगार, पण मग आपल्याला चढता आलं नसतं, कारण खूप अवघड ट्रेक आहे हा. मी सँडल घालून ट्रेक करतोय. चप्पल चप्पल त्यात ही अशी खडी आहे, ती सटकती आहे. त्यामुळं ट्रेकिंगचं म्हणजे ट्रेक करताना एवढं व्हिडिओमध्ये आलं नसेल, पण जेवढं घेण्याचा प्रयत्न केला, जेवढं शूट करता आलं तेवढं केलेलं आहे. मागचा व्हिडिओ बघून घ्या. थोडं फिरूया थोडं वरती आणि निघू मग. अवतार खूप बेकार झाला आहे, घाम वगैरे उन्हाचं चढून. ठीक आहे, पण एक समाधान वाटतंय की ट्रेक करून आलो वरती आणि जे आजपर्यंत कोणी बघितलं नाही त्या गोष्टी आम्ही एक्सप्लोअर करतोय. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. हे असेच व्हिडिओ तुम्हाला मिळतील. आता ह्या व्हिडिओनंतर बहुतेक तुम्हाला एक बाईक रायडिंगचा व्हिडिओ येईल. मित्रांसोबत प्लॅन केलेला आहे, बघूया सक्सेस होतो का नाही. चाललंय एक 4-5 दिवसात मी परत पुन्हा संभाजीनगरला जाणार आहे. त्यानंतर मग प्लॅन वगैरे करूया. ते झाल्यानंतर आणखी एक कॅम्पिंगचा चालू आहे प्लॅन,
आहे का गेले रे?
कॅम्पिंगचा प्लॅन चालू आहे, बघू. 2-3 जण तयार आहेत, आणखी जर कोणी तयार झाला तर करूया, तो पण व्हिडिओ तुम्हाला भेटेल. आणि तो बी अशा ठिकाण नाही की परत म्हणजे यूट्यूबला वगैरे तुम्हाला ते स्थळ माहिती आहे किंवा काय, अशा ठिकाणी करू जे आजपर्यंत कोणी एक्सप्लोअर केलेलं नाही किंवा तुम्ही बघितलेलं नाही. शोधूया, तुमच्यासाठी कंटेंट आणण्याचा प्रयत्न आता करतोय. हळूहळू व्हिडिओ येतील, दर रविवारी आपला व्हिडिओ येईल. जसे व्हिडिओचे समजा जसं चॅनल ग्रो करेल त्या पद्धतीने कंटेंट वगैरे क्रिएट करण्याचा प्रयत्न मी करेल. डेली व्हिडिओ टाकायचा किंवा वीकली टाकायचा, कसं टाकायचं ते बघूया. पहिला व्हिडिओ टाकलेला, हा सेकंड व्हिडिओ माझा. थोडी हिंमत वगैरे करतोय, काही चूक वगैरे झाली तर समजून घ्या. किती खोल अशी दरी आहे मित्रांनो ही. कुठे रस्ता?
तो तो तो
थोडं माग बस. हा, इथपर्यंत आलो, येऊ शकलो असतो आपण रस्त्याने, पण इकडचं कसं ट्रेक होतं ते माहीत नाही.
मग काम
ते काकांनी आपल्याला तिकडनं यायला सांगितलं होतं, असं आपण आलोय पूर्ण चढून. ठीक आहे, आता आलोय वरती, बघूया थोडं एक्सप्लोअर करू. एक्सप्लोअर करण्यासारखं काही नाही, ट्रेकच महत्त्वाचा आहे हा. आणि इथं वरती कॅम्पिंग वगैरे करू शकता तुम्ही.
सांग ना ते येताळे.
तो झेंडा वगैरे दिसतो तिथं, काय देव कोणता,
येताळ.
वेताळ देव म्हणून आहे. त्याची यात्रा सांग कशाला, पण कोणत्या सणाला येते ती?
शिमगा.
शिमगा म्हणता इकडं, संक्रांतच ना का होळी?
होळी होळी.
होळी, शिमगा, होळी म्हणताय, होय, होळीला शिमगा म्हणता. त्या शिमग्याला इथं एक गाव आहे थानापाडा म्हणून, माझ्या आत्याचंच गाव आहे. त्या गावात यात्रा भरते त्या देवाची, तिथं आपण जाऊया तिथं पण.
नजारे एन्जॉय करा तुम्ही. थोडा आणखी पाऊस पडला असता ना किंवा काय 1-2 महिन्यानंतर आलो असतो ना, खूप चांगला व्ह्यू येईल. मी रिकमेंडेड करेन की जुलैमध्ये या तुम्ही, बरोबर ना रे? मम्मीचा कॉल आला मित्रांनो,
मान भाऊ पंचांचा.
पंचायत चालू आहे,
बरं जाऊ दे, चला. आम्ही नाही किल्ल्यावर, आम्ही नाही येत आता.
त्यांना फोटो काढून पाठव.
हा आलो ना पूर्ण. हा चालेल मग, ठेवू आता.
वारा वगैरे चांगला चालू आहे मित्रांनो इथं. बघूया तोफा आहे, तोफा आहे तो तोफा बघूया.
हा
हे तुम्हाला ते तिथं सांगितलेलं देव तो.
चला, पाया बिया पडून.
या तोफा आहे मित्रांनो, एक तुटलेली आहे आणि एक आहे बहुतेक चांगल्या कंडिशनमध्ये. या दोन तोफा आहे इथं फक्त.
हे बरं गौरव, पैसे.
जाते वगैरे दिसले होते दिगूला, बघू ते कुठे आहे.
गौरव, इथे पैसे तुमचे.
हा का घेऊ का शूट, काही हरकत नाही ना?
घे ना, पाया पडून घे.
दर तू घे, मी पाया पडतो पर. इथं ना. ठीक आहे मित्रांनो, बघितलं आपण किल्ला वगैरे वगैरे बघितलंय. इथं मंदिर होतं, दर्शन वगैरे घेतलंय. त्यानंतर थोडं एन्जॉय वगैरे केलं. एन्जॉय काही नाही, हवा खात बसलेलो, हवा खूप चालू आहे. आणि आता उतरायचा ट्रेक सुरू करू आपण, कारण घरी पण काम आहे. उद्या मला लगेच निघायचं आहे संभाजीनगरसाठी. थोडे आंबे वगैरे तोडू, त्याचा पण ब्लॉग <laughs> जमलं तर करूया का रे?
ठीक आहे, आंबे वगैरे तोडायचे, त्यामुळे काम आहे घरी लवकर जायचं आहे. तरी आम्हाला एक 1.5-2 तास लागतील ना अजून, 1-2 तास लागतील परत उतरण्यासाठी, कारण अवघड आहे थोडंसं, मध्ये अवघड आहे उतरण्यासाठी चढण्यासाठी. पण रिकमेंडेड आहे, जर तुम्ही नेचरला फील करणार असाल, त्या गोष्टी तुम्हाला आवडत असतील तुम्ही येऊ शकता.
माझा नंबर देऊन ठेव.
नाईट कॅम्पिंग वगैरेसाठी चांगलं. माझा प्लॅन चालू आहे, नेक्स्ट व्हिडिओ परत येऊ शकतो नाईट कॅम्पिंगचा वगैरे. नाईटचं तर नाही सांगता येणार लवकर, पण डेचा येऊ शकतो. तिथं कुठंतरी आपण ते टेबल लँड वगैरे तिथं आहे, तिथं काहीतरी कुकिंग वगैरे करून असं काहीतरी बघू नेक्स्ट टाईम. दिवाळीत वगैरे आलो होतं ऑक्टोबरमध्ये वगैरे. का रे? <laughs> ठीक आहे, चला आता ह्याच व्हिडिओमध्ये घेतो उतरायचा ट्रेक, कारण बघूया मग जसं पार्ट होतील तसे करू आपण ॲडजस्ट. एडिटिंगमध्ये काय होईल ते सगळ्याच येणार नाही एडिटिंगमध्ये, म्हणजे सगळे जे शूट घेतले काही येतील काही नाही, जे येतील ते बघू. अवतार खूप वाईट झालेला आहे, घाम वगैरे, घरी जाऊन आंघोळ वगैरेच करणे. सकाळी आलो असतं तर एवढं काही वाटलं नसतं, पण आम्ही उठलो 10:30-11 वाजता, रात्री 2-3 वाजेपर्यंत जागलेलो. त्यानंतर अचानक <laughs> अचानक ठरलं की निघायचं म्हणून.
लडकी लोंडियाबाजी करते.
आधी धबधब्याकडे जायचं होतं, परंतु पाऊस कमी आहे, पाणी वगैरे नसेल एवढं मजा आली नसती, त्यामुळे इकडं आलो. जर आलो समजा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तर जाऊया, धबधबा पण दाखवेल. माझ्या गावाच्या जवळच आहे. किती किलोमीटर आहे माझ्या गावाजवळ?
9.
नाही रे, शेवखंडीहून किती आहे?
इथून 9. हा, तिथून 2.
2 किलोमीटर आहे. तिथं जवळ शेत आहे माझं, बघू भविष्यात फार्म हाऊस वगैरे बांधूया. <laughs> ठीक आहे, चला उतरण्याचा ट्रेक सुरू करू आपण आता. तर हा रस्ता घेतला आहे आम्ही यावेळेस उतरण्यासाठी. चढलो आपण त्या साईडने होतो, तिकडनं आलेलो तसं, तर उतरतोय आपण असं, आणि असे इकडनं त्या घराकडून तसं खाली जाणार आहे आपण. ठीक आहे, उतरू लवकर. 3-3:30 होत आहे, अंधार वगैरे पडायच्या आत आपल्याला उतरणे. संध्याकाळी इकडं पाऊस वगैरे पण येत असतो, पावसाच्या आधी जाणे. पाऊस नाही तरी पाय वगैरे सटकताय, पाऊस वगैरे पडल्यानंतर तर अवघडच आहे. मी चप्पल काढून ट्रेक करतोय,
तू नको ना आता व्हिडिओ नको ना काढू तो.
पूर्ण ट्रेक असंच बिना चप्पलाचा
टाक्या पाय लागल्या बांधले हे आड एक टाकी तिथं एक टाकी.
उतरावं लागणार आहे पूर्ण डोंगर हा. बिना चप्पलाचाच उतरणे आता, कारण स्लिप होती चप्पल, सँडल आहे, स्पार्क फेल आहे इथं. मेन म्हणजे ट्रेक चप्पल आणि सँडलनी करत नाही आम्ही, करण्याचा मानस ठेवला तो पण फेल ठरला. चढायला चढलो पण अडचणी आलेल्या, पण उतरताना सटकतो पाय, त्यामुळं रिस्क नको, कारण सटकलो तर डायरेक्ट खाली. ठीक आहे, आवडला मला, तुम्हाला आवडलं की नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे.
करवंदाची झाडं वगैरे आता नाही सध्या, करवंद संपला, सीझन गेला आहे. तरी आपण येताना एक दोन खाल्लेले मागच्या पार्टमध्ये तुम्हाला दिसलं असेल. ठीक आहे, उतरू आपण खाली, आता उशीर होतोय. पावसाचा अंदाज आहे, पाऊस जर आला तर आणखी अवघड होईल. हा बघा किती अवघड ट्रेक आहे. ठीक आहे, तुम्हाला डायरेक्ट मी आता खालीच भेटतो. पाठीमाग बघू शकता गावात आपण आलो, त्या चढताना ते सांगितलं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, त्या गावात आलोय आपण. या गावकऱ्यांचा बहुतेक दिवस ह्या टायमात म्हणजे 3-4 वाजता संपत असेल, कारण अंधार पडायच्या आत डोंगर चढून घरापर्यंत यावं लागतं त्यांना. काही बाजार वगैरे आणायचं तर हरसूल म्हणून बाजारपेठ आहे, तिथूनच हे सर्व बाजार वगैरे जे काय सामान वगैरे असेल ते वरती चढवता. लाईफ त्यांच्यासाठी थोडी क्रिटिकल लाईफ असेल, पण आपल्याला बघताना एकदम भारी वाटतं की आवाज वगैरे नाही कंपन्यांचा ना गाड्यांचा आवाज वगैरे, एकदम नाही, निसर्गात राहतात. प्रत्येकाची लाईफ आहे, आपल्याला एन्जॉयमेंट वाटतो किंवा काय. आता त्यांच्या आयुष्यात किंवा त्यांच्या लाईफमध्ये काय स्ट्रगल येतो त्यांनाच माहिती, कारण माझी हालत खराब झाली एवढा एवढा चढण्यात. आता महाराजांच्या काळात तर ते गडकिल्ल्यांवर दगड वगैरे चढवणं हे ते लोकच वेगळी होती. ठीक आहे, सुरुवात केली आहे, बघू तुमचा सपोर्ट असेल तर आणखी भरपूर ट्रेक होतील. चला आता खाली गाडीजवळ जाऊ, तेव्हा भेटू तुम्हाला.
A few moments later.
तर खाली आलोय आपण, मागं तुम्ही आश्रम बघता तिथं आपण गाडी उभी केली आणि तुम्हाला दाखवतो आपण किती मोठा ट्रेक पार्क करून खाली तिथून सुरुवात केली होती आपण. तिथं टेबल लँड म्हणून आहे, तिथं गाव वगैरे, तिथून गावातून चढत चढत आपण तिथपर्यंत गेलो. 2-2.5 तास लागले, अडीच नाही 2-1 तास लागले, उतरायला 1.5-1 तास लागले मुश्किलीने. आलोय आता खाली, आता जाऊया घरी जाऊया. गाडीत निघलोय आपण मित्रांनो सध्या. आता थम्सअप वगैरे पिऊया. इथं बघू शकतो तुम्ही, दिसतंय की नाही माहीत नाही, पण पेट्रोल वगैरे विकताय तिथं. म्हणजे इकडं पेट्रोल पंप जवळ नाही, हरसूललाच भेटतं पेट्रोल. त्यासाठी रात्री वगैरे काही अडचण आली तर दुकानांमध्ये पेट्रोल वगैरे भेटतं. तर ठीक आहे, इथंच हा व्हिडिओ थांबूया. भेटू आता नेक्स्ट, कुठं भेटतो माहीत नाही. बाईक रायडिंगचा प्लॅन चालू आहे, लवकरच होईल. ठीक आहे, तोपर्यंत जय हिंद.